दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे होते. आई जिजाऊंनी त्यांना रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या, त्यांच्यावर चांगले संस्कार केले. 1645मध्ये शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात मावळ्यांच्या सोबतीने हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. आधी तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यानंतर राजगड, रायगड, रोहिडा, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह अशा अनेक बलाढ्य शत्रूंशी लढा देत त्यांनी मावळ्यांच्या सोबतीने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.